छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ, छत्रपती शाहू महाराज की! तुमचं आमचं नातं काय?
18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. यांचेच पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती आहे. सर्व महाराष्ट्रभर पूर्ण उत्साहात ही जयंती साजरी होताना साताऱ्यातील राजधानीमध्ये मुस्लिम मावळ्यांनी एक आगळी वेगळी जयंती साजरी करताना आपल्याला पाहायला मिळेल. काय सांगाल या जयंतीचं नेमकं?
मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या शीर्षकानुसार छत्रपती सन्मान ज्योत आम्ही आज साताऱ्यामध्ये नवीन उपक्रम सुरू केला. या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही साताऱ्यातील नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील नाही, भारत देशातील प्रत्येक मुस्लिम बांधवांच्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या वंशजाचा इतिहास काय आहे, त्यांचं मुस्लिम समाजाच्याबद्दलचं ऋणानुबंध कसं आहे आणि मुस्लिम मावळ्यांनी छत्रपतीच्या घराण्यासाठी बलिदान कसं दिलेलं आहे याची आठवण पुन्हा एकदा ताजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस मुस्लिम समाजाकडे संशयाच्या नजरेनं बघितलं जातं त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या वंशजांनी जो मुस्लिम समाजाला सन्मान दिला आहे तो सन्मान ह्या गादीची निष्ठा असल्याचं एक प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरच्या बाजूला मस्जिद बांधली, केळशीला दर्गेला 650 एकर इनामी जमीन दिली. तोच वसाफुडा छत्रपती संभाजी महाराजांनी चालवला. आज जिथून ज्योत आणली ती ज्योत छत्रपती संभाजी महाराजांनी इनाम दिलेल्या वंदनगडाच्या सुर्ख अब्दालशाहच्या दर्ग्यातून आणलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र सम्राट शाहू ज्यांनी 42 वर्ष अखंड हिंदुस्थानावर राज्य केलं, त्यांची राजधानी सातारा, त्यांच्या तख्ताला आम्ही आता अभिवादन करून या ठिकाणी आलेलो आहोत की तख्ताच्या पासून हाकेच्या अंतरावर असणारी ही बेगम मस्जिद आहे जी मुस्लिम बांधवांच्या नमाज पठणासाठी, प्रार्थनेसाठी दस्तूर खुद्द सम्राट शाहूंनी बांधून दिलेली आहे. ती जिनतुन्निसा बेगमच्या स्मरणार्थ बांधून दिलेली आहे. आपल्या किल्ल्यावर गेलं तर तिथंसुद्धा दर्गा आपल्याला मिळेल. प्रतापसिंह महाराज जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांनी शाही मस्जिद बांधली, जिथं आता आपण अभिवादन करून आलो आहोत. इथून पुढं आपण अदालतवाडा, जलमंदिर आणि सुरुची बंगल्यावर जाणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक वंशजांनी हिंदू मुस्लिम ऐक्य, मुस्लिम बांधवाचा सन्मान केलेला आहे. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की या गादीचा सन्मान करणे आणि त्यासाठी छत्रपती सन्मान ज्योत आज आपण सुरू केलेली आहे.
एकंदरीत कसं बघताय तुम्ही, मुस्लिम मावळ्यांनी एकत्र येऊन सर्व राजधानी साताऱ्यात आता जयंती साजरी करताय?
एक वेगळी भूमिका यातून स्पष्ट होत आहे. सगळ्यांकडे हा संदेश जावा, आता यंग पिढी, आमची युवा पिढीपर्यंत हा इतिहास पोहोचावा, जेणेकरून हा इतिहास पुसला जात आहे तो पहिल्यासारखा जो आहे तो तसा तसा त्यांच्या पुढं जावा, यातून ही प्रेरणा घ्यावी आणि इथून पुढं आमच्या युवा पिढीने हेच पुढं चालवावे.
तुम्ही काय सांगाल?
हे कर्तव्य यासाठी आहे की आमच्या बापदाद्यांनी स्वराज्यासाठी रक्त सांडलेलं. कर्तव्य यासाठी आहे की स्वराज्याची गादी तख्त वाचवण्याकरिता आमच्या पूर्वजांनी या महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये आपला हुतात्म्य दिलेलं आहे, लढाया केलेल्या आहेत, बलिदान केले आहे. कल्पना वगैरे ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत मराठी मुस्लिम समाजासाठी. आम्ही कल्पनेच्या पलीकडे आमचं कर्तव्य आहे. कर्तव्य या गोष्टीचं आहे की रायगडाच्या राजाचा इतिहास, सातारच्या राजाचा इतिहास, सातारकर छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा इतिहास, शाहू महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास, थोरले शिवरायांचा इतिहास, ह्या सर्व गोष्टी समाजापुढे आल्या पाहिजेत. आज इतिहासकारांनी ज्या पद्धतीनं काही लोक छत्रपतींना जातीवादी बनवायचा प्रयत्न करतायत, कम्युनलाइज करतायत, त्या सर्व गोष्टीला कुठेतरी आळा आला पाहिजे. आणि छत्रपतींचा खरा इतिहास जो सर्वसमावेशक आहे, स्वराज्याची कल्पनेमध्ये कुठंच जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ नाही. स्वराज्य या कल्पनेचा, या वाक्याचा, या ब्रीद वाक्याचा एकच अर्थ होतो, सर्वांचं राज्य, सर्वांसाठी राबवलेलं राज्य, असा हा स्वराज्य आहे. त्यामुळे या छत्रपती शिवरायांच्या सर्व छत्रपती राजघराण्याच्या जे काय हे स्वराज्य कल्पना आहे, स्वराज्य विचार आहे, स्वराज्य ध्यास आहे, स्वराज्य आत्मा आहे, स्वराज्य सूर आहे, स्वराज्य हुतात्म्य आहे, हे सर्व स्वराज्याच्या भागामध्ये आम्ही स्वतःला एक स्वराज्याचे खरे पाईक म्हणून आम्ही या ठिकाणी बघतो. त्यामुळे हे जे करतोय ते कर्तव्य म्हणून करतोय, कोणी याचं कल्पना घेऊ नये. आणि असंच हे कर्तव्य दैनंदिन वाढत राहणार आहे. आज तुम्ही सातारा बघता, वंदनगडावरून आलेली ज्योत बघताय, पुढच्या वर्षी तुम्हाला बाबा याकूब अवलियांपासून आलेली ज्योत भेटेल, त्यानंतर तुळापूरवरून आलेली ज्योत भेटेल. मुस्लिम समाज हे आपली निष्ठा छत्रपतींशी हे दाखवल्याशिवाय राहणार नाही. आमची निष्ठा ही प्रामाणिक निष्ठा आहे, आमच्या पूर्वजांनी दिलेलं दान आहे, तो आमचा स्वाभिमान आहे. जय महाराष्ट्र.
एकंदरीत जर बघायला गेलं तर सर्व मुस्लिम संघटना एकत्र येऊन साताऱ्यातील राजधानीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करताना पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव एकत्र येऊन ही ज्योत आता साताऱ्यात आणलेलीच आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ओमकारसह वैभव बोडके, ABP Majha, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.